मन्या देतोय नारळ सोलून. पटपट सोले. किती सोलल्यात?
ते काय पाच.
एकच राहिलाय का? आणि भैयानी ना चांगला उद्योग करून घेतलाय. दाखव भैया काय केलंय, दाखव
राजा खाली.
दिखाओ ना ऐसा क्या किया.
की दिखा.
हम्म.
फॅन चालू करने का ऐसा.
ह्यानी ना या चालू फॅन मध्ये हात घातला, त्याच्या बोटाला लागले. इतका तो उद्योगपती आणि हसतोय बघा कसा. वा वा वा, लाजला.
लागलंय तर ये रात्री म्हणते त्याला लागले तरी हसतंय मला.
मन्याला नाही लाज वाटत पण त्याला
उठ ना असा बाहेर तिकडे तू.
नाही नाही त्या तात्यांनी तर काय सांगितलं, <laughs> भैया फॅन उचला जाता आणि मन्यानी बटन दाबलं.
त्या नारळाला बटन दाबलंय मी.
<laughs> Good morning Pathare, good morning. काय करतोय गेम? वीरा गुड मॉर्निंग. गेली पळून. निवत झाले त्यात आता भरून. किती आहेत ग निवत सगळे?
पस्तीस.
पस्तीस आहेत का? राजश्री तू काय करतीये? बाकी झाले का सगळे निवद वगैरे करून? आज ताईंची यात्रा आहे इकडे बोलाईमध्ये, त्यासाठी आम्ही केले ते निवद सगळे.
आम्ही नैवेद्य दाखवायला निघालेलो आहोत. पहिले आम्ही इथं आलेलो आहोत खरूज नाही व्हायला.
थांबा ताई, मी काढते. नाही.
तुम्ही आमच्या लास्ट व्हिडिओमध्ये पाहिलंच. परत आम्ही इथेच आलेलो आहोत.
फक्त इथं पाय धुईचं आणि खरंच नाही तर नारळ इकडे फोडायचं.
ताई चालल्यात पाय धुवायला.
नाही नाही, इथं पाय धुईचे फक्त.
आमच्या माणसाने तर आम्हाला सांगितलं तिकडे देवाच्या पायावर व्हायचं.
जजाचे बाप्पा करून ये.
तुला नाही येत ब्लॉक मध्ये ग. वरती थोडं.
बाई नाही
नाही. हा. नारळ फोड काढू. काळू नारळ. फोडकी जोरात.
कसं काय बोलू
नाही, नाचते.
टोमॅटो कसं सर?
हा, नाचते.
इथे जागा बघतात जत्रेसाठी. तसं भरपूर मोठं आहे, पण बरीच लोक येऊन पहिले धरून जातात जागा. जशी तिथे धरून ठेवली बघा जागा.
काय म्हणणं आहे?
बोला की.
झालं आता म्हणणंच बंद झालं.
इथे पवारांची जत्रा आहे, जत्रेसाठी तयारी चालू आहे आणि तयारीसाठी सगळीच लोक थांबलेली इथं. आणि बारा ते चार जेवण आहे, त्यावर स्वयंपाकाचं नियोजन चालू आहे आणि चार नंतर वाटलं तर नंतर घरी जावं लोकांनी.
आम्ही आलेलो आहोत बोल्हाई माताच्या मंदिरात.
आली का राजश्री ताई मंदिरात?
नवरात्रीच्या वेळेस मस्त गर्दी होती, आता काही नाही, रिकाम आहे. आता आपण लवकर आलोय. नवरात्रीमध्ये खूप गर्दी होती तेव्हा तुम्हाला देवीला नीट पाहता नसेल आलं, आता पहा.
हो दे, साडीवर काढू का? साडी काढा, ओटी काढ.
किती छान सुंदर असा हार घातला बघा.
डायरेक्ट पुढे नेऊन लावायचं.
इथं असं ओटी भरून देत आहेत.
हा, एक पुढं ठेवा, एक वरती आणि नारळ ठेवा.
इथे बसू का?
मी पडले.
ब्लॉकमध्ये यायला लागेल ना.
माळा
माळा आणा ना. ओके, माळा आणतो.
आतमध्ये एवढं एकटे.
सकाळचं यायचं मग पहाटे आधी
पिलू साडीवर.
काय
हा, मी म्हणलं नाही का, त्यांचा नियमच आहे.
हा,
त्यांची जत्रा आहे बरं का. हा, मग तसं हिशोबाने देवाचं हे करा.
त्यांना मग पहाटे लवकर सकाळचं बोलवायचं ना.
नाही नाही, देते ना.
सकाळचं काय असतं मग?
साडी हात लावून घ्यायचं काय?
अगरबत्ती लागन ताई साडी.
मी घेते बाई.
हो ईश्वर.
हा ताई दाखव.
ते सर माणसं
पाण्याची बाटली आणलेली ना?
तुला नाही याला म्हणलं तुझा पुढं.
आणलेली.
मग काढा की थोडं पाणी फिरून नेऊ दाखवा.
नाही, पहिलं पाणी सांगतात ना, पहिलं निवड का?
हा, असं पाणी घेऊन
महादेवाच्या मंदिरात नैवेद्य दाखवला जातोय.
अरे बाबा, तुला जिथं ठेवलं तिथं खायला.
आता बाहेर नैवेद्य मांडलाय तर इथं आलाय खायला. त्याला नैवेद्य नकोच पण.
इथं आली भानू आहे खंडोबाची.
भानू, खंडोबाची भानू आहे बघा ही आमची मोली सांगते.
होम होत.
हा इथे होम होतो. तुम्ही लास्ट आमचा व्हिडिओ पाहिला असेल आणि किती गोंधळ घातला होता, त्याला चांगला धुमाकूळ घातला होता शोधण्यासाठी.
आज नाही येतो इथं.
आज नाहीये. तुम्हाला आम्ही लास्ट व्हिडिओमध्ये पूर्ण मंदिर दाखवलेलं आहे.
मग आता ते हे असतं ना जत्रा यात्रा म्हणजे.
बघा डमी कशी बसली पप्पाच्या खांद्यावर, पप्पाची परी.
काय जातंय माणूस आवरतून ना.
नाही नाही, तुमच्या नादामुळेच वर आलो मी आज, नाही तर जिथे पाया पडतो ना तसं सरळ आपलं निघत असतं का नाही का?
हा तेच सांगते, एवढं चढायचं कवा?
हे बघा अजून किती धुकं आहे. नऊ वाजलेत तर धुकं भरपूर आहे. खूप भारी क्लायमेट आहे.
समाधान
आम्ही आलेलो आहोत बोलायच्या वरच्या देवीला.
नाही नाही, हा गोदाम
ठीक आहे ना?
ब्रिज आहे ना पलीकडे गाड्या नाही का?
ठीक आहे ना?
नारळ
नाही त्याच्यावर ठेवा, आत घालते मग उघडल्यावर. हा ठेव त्याच्यावर.
किती वाजता उघडतं?
उघडाय पाहिजे हा ना, वटी भरायची होती बरं झालं.
उघडाय पाहिजे ना. नाही, तो अख्खा नारळ.
वटीतला द्या
ते
तू बाहेर.
बसा गाडी बसा.
हळदी कुंकू त्याच्यावर.
हे या.
नैवेद्य बाई.
काळ इथं फोटो काढ की एक बाईचा पाय पडताना.
काढेल ना.
बाई अशी उभी राहा.
हे नाही विराचा का नाही.
ये ये इकडे ये बाई
वडे वडे.
बाप लेकीचं शूट चाललंय. काय करता? सेल्फी घ्या तुम्ही ना. हाय ना वीरा, हाय पप्पाची परी.
पैसे आले सगळ्यांनी हे केले ना.
इथे पण नैवेद्य दाखवायचा आहे काकीला.
पहिले लोक या पाण्याने आंघोळ करायची टाक्याच्या.
काय काय पाहिजे
खरंच जायचं व्हायचं ना.
टाकी टाकी
पाणी.
टाकी टाकी.
हो, ते आणायला पाहिलं होतं सोडायला म्हणून.
काय
अजून खरंच नाही त्याचं.
काय नाही नाही इथं नाही खरंच नाही ते लागत.
खरंच नाही का? नाही ना. पहिली करायची ताई पाणी.
पहिली लोक इथं आंघोळ करायची टाके टाक्यातली पाण्याने.
खरंच नाही तर टाकायची त्या बादलीत आणि पाणी घ्यायचे आणि आंघोळ करायची.
इथं करायचं.
हा ठेव पाच ठेव.
ताई पाच ठेवते.
हा हा हा.
हा, पाच ठेवते आणि दोन घेते आपले बकरी कापताना.
या इथं असे सवासणं घातलेलं आहे आणि सवासणांमध्ये तिथं कोण भेटल्यामुळे आम्हीच बसलेलो आहे.
तेवढ्या सकाळ सकाळ कोण येणार ना.
हम्म.
आता हे घरून बनवलेला स्वयंपाक आहे, पोळीचा नैवेद्य. ते बसले तिथं आता हे सगळे जेवायला. आणि इकडं इकडं चालू आहे आता स्वयंपाक नॉनव्हेजचा. व्हेजवाल्यांना पण आहे आणि नॉनव्हेजवाल्यांना पण आहे मटन. खूप यात्रा आहे तिथं बघा तुम्ही. बोलायला खूप साऱ्या यात्रा असतात सारख्याच. आणि पोरांचं चाललंय नुसती पळापळ इकडं तिकडं. आरविकनी तर नुसतं पळवले. आता आई दे रे दोन मिनिटं, नका रडू. आरविक, आरविकला नुसतं पळायचं सुचलंय नुसतं दे. सुवासनी बसलो होतं ना जेवायला, त्याचं ओटी भरतात त्याला आता ताई.
आर्विक बघाय नाही तर कसं खेळायला सापडलंय मोकळं ग्राउंड बघा. दोघं येत पण नाही. चला आरांश, अर्णव, सुट्टी संपली, स्कूल आहे उद्यापासून. चला.
हे बघा किती गर्दी आहे नॉनव्हेज साठी, मटन साठी बघा कसली गर्दी आहे.
तुम्ही पाहिलं असेल सकाळच्या व्हिडिओ मध्ये इथं होतं का बघा कोण, तेव्हा कोणीच नव्हतं.
यात्रा होय ना आज.
ह्याला बोलतात यात्रा.
चला ही वाल सोडून.
ही बघा लाडक्या आत्तूकडे जाऊन बसली बघा.
फिरा, हाय कर त्यांना.
हाय.
हाय कर ना. बस करा आता.
इथं घरी घरी सगळ्यांना मारतो, इथं लोकांचा मार खातो. हाय ना आर्विक? घरी सगळ्यांना मारतो लहानांपासून मोठ्यांपर्यंत, आणि इथं बाहेरच्या पोरांचा मार खातो बघा.
आमचा बनी व्हेज आहे, व्हेज खायला बसलाय बघा. आणि मयुरी दीदी वाढतीये त्याला. मयुरी, बनी तुला काय पाहिजे ना अजून?
असा आहे आजचा मेनू.